नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीचे ढोकळे बनवतो, तर आज आपण पाहणार अगदी पौष्टिक असा जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि चवीला एकदम चविष्ट असा तो म्हणजे पालक आणि मूग घातलेला ढोकळा. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय करायचे, इथे अर्धी वाटी मूग आणि अर्धी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 5-6 तासासाठी भिजून ठेवायचे किंवा रात्रभर भिजून ठेवा. त्यानंतर तुमच्याकडे जर मूग नसेल तर अशा पद्धतीने हिरव्या मुगाची डाळ असेल तर ती घेऊ शकता आणि असेल तर नक्की मूग घाला. आता मूग आणि तांदूळ चांगले भिजले गेलेत, अगदी 5-6 तास ठेवल्यामुळे अगदी चांगले भिजले जातात. सगळं पाणी आपण त्याचं अगोदर काढून घ्यायचं. तोपर्यंत आपण इथे काय करूया, एखाद्या पातेल्यात पाणी उकळायला मी अगोदरच ठेवले. पालक स्वच्छ धुवून त्यात टाकायचा. पालक जास्त प्रमाणात घेतला तरी हरकत नाही. 2 मिनिटं अगदी त्याला शिजवायचा. त्याच्यामध्ये बर्फाचे नंतर थंड पाणी किंवा घालायचं गरम पाणी काढल्यानंतर, आणि ते थंड पाणीसुद्धा काढून अशा पद्धतीने पालक आपण बाजूला काढून ठेवून द्यायचे. मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि जे मूग आणि तांदूळ आहेत ना, आपण पाणी काढून घेतलं होतं ते सगळे मूग आणि याच्यात घालायचे. घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण हिरव्या मिरच्या, 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या. त्याचबरोबर आल्याचे तुकडे 2 असे टाका आणि नंतर टाकायची कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आणि त्याचबरोबर जे आपण पालक पाणी काढून ठेवलं होतं आणि शिजून घेतलं होतं ते पालक टाकायचं. आणि पाणी जास्त न घालता अगदी कमी प्रमाणात घाला, थोडंसं पाणी घालून त्याला आपण अशा पद्धतीने अगदी वाटून घ्यायचे. बघा याच पद्धतीची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, जराही पातळ करायचं नाही. सगळं मिश्रण काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये घालायचं आपण चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर सगळं मीठ मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर 2 मिनटं थांबून एखादा ताट किंवा तुम्ही एखादं तुमच्याकडे केक टीन असेल ज्याच्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवता त्याची पूर्वतयारी करायची, तेल लावून घ्यायचं. त्याचबरोबर स्टीमर असेल तर तो सुद्धा रेडी करायचा. मी अगोदरच कढईमध्ये पाणी उकळायला अगोदरच ठेवलं आहे. आता या ताटाला तेल लावून झालं. नंतर या मिश्रणामध्ये तुम्ही बेकिंग सोडा किंवा इनो, बेकिंग सोडा असेल तर अर्धा चमचा घाला, तर इथे इनोचं पूर्ण पॅकेट टाकायचं. तो ॲक्टिवेट होण्यासाठी जरासं पाणी किंवा लिंबाचा रस जरासा टाका. पूर्ण मिश्रण अगदी व्यवस्थित चांगलं ढवळून घ्या. आणि हे इनो घातल्यानंतर आपल्याला लगेच करावं लागतं, म्हणून ताट किंवा स्टीमर अगोदरच रेडी करून ठेवायचं. आता हे सगळं भाग घातल्यानंतर इनो अगदी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अगदी हलकं फुलकं मिश्रण होतं. सगळं मिश्रण आपण त्याच्यामध्ये जितकं मावेल आपल्या ताटामध्ये करायचं, जर जास्त असेल तर तुम्ही आणखी दुसरा छोटा ताटात घालू शकता. माझं सगळं पूर्ण मिश्रण लागले. जरासं अशा पद्धतीने अगदी एक लेवल करून घ्या, म्हणजे सरळ होईल. त्यानंतर थोडंसं लाल तिखट त्याच्यावरती भुरभुरायचं. आता हे सगळं झालं की पटकन कढईमध्येच अगदी इथे कढईतनं पाणी चांगलं उकळलं गेलं आहे, झाकण काढून त्याच्यामध्ये आपण ताट ठेवायचे. ताट ठेवल्यानंतर 20 मिनिटांसाठी आपण त्याला चांगलं अगदी वाफू द्यायचं आहे. काका ढोकळा 20 मिनिटांचा अगदी परफेक्ट बनतो. तुम्हाला मध्ये बघायची सुद्धा गरज नाही, मात्र गॅस मीडियम अशी ठेवायची, जास्त मोठी नाही. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. चटणीसाठी इथे घ्यायचं आपण खोबरं घ्यायचं छोटी अर्धी वाटी, त्याचबरोबर घालायचे शेंगदाणे भाजलेले घाला किंवा तुमच्याकडे भाजकी चण्याची डाळ असेल, फुटाणे असेल तर ते घालू शकता. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या, जरासा घालायचा आल्याचा तुकडा, चिंचेचा थोडासा तुकडा घाला किंवा लिंबू पिळला तरी चालेल. त्यानंतर घालायचे कढीपत्त्याची पानं, पुदिनाची जराशी पानं असेल तर नक्की घाला. त्याचबरोबर घालूया इथे कोथिंबीर. आता हे झालं. साखर नक्की टाका, त्याच्याने चटणी आणखी चवीला लागते. त्याचबरोबर जरासं जिरं आणि नंतर चवीपुरतं आपण मीठ घालायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बर्फाचे तुकडे. रंग म्हणजे अगदी चटणीचा तसाच राहतो. चटणी वाटून झाली, त्याच्यावरती खमंग आपण फोडणी देऊया. तेल गरम करायला ठेवलं तर त्यात राई घालायची. राई थोडीशी तडतडली की लगेच घालायचं आपण उडदाची थोडीशी डाळ, अर्धा चमचा घातली हरकत नाही. उडदाची डाळ जरासा तांबूस रंग झाला की अगदी करपवायची नाही, अगदी मस्त खमंग झाली पाहिजे आपली फोडणी. सुक्या मिरच्या थोड्याशा घातल्या की लगेच घालायची आपण त्याच्यावरती कढीपत्त्याची पानं आणि जरासा हिंग. फोडणी पटकन आपण त्या चटणीमध्ये घालायची. चटणीमध्ये घातल्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगते की घातल्यानंतर पटकन ताट एखादं ठेवा किंवा झाकण, म्हणजे त्याचा सुवास त्याच्यामध्ये राहतो. चटणी रेडी झाली. ढोकळा पाहूया आता. 20 मिनिटं झाली आहे. ढोकळा बघा अगदी मस्त झालेला आहे. कळत नसेल तर एखाद्या काट्याचा चमचा किंवा टूथपिकने त्याला पाहायचं, व्यवस्थित निघाला म्हणजे ढोकळा आपला परफेक्ट झालाय. अगोदर थंड करायचा, त्याच्याशिवाय त्याच्या वड्या किंवा तुकडे करायचे नाही. थंड झाले त्यात मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतले आणि त्याच्यावरती त्याची आणखीन चव वाढवण्यासाठी मस्त अशी आपण त्याला फोडणी देऊया. फोडणीने ढोकळा ना आणखीन अप्रतिम लागतो. तेल अगोदरच फोडणी पात्रामध्ये मी अगोदरच गरम करायला ठेवायचं. जराशे अगदी अर्धा चमचा राई टाका, त्याचबरोबर टाकायचे आपण तडतडल्यानंतर तीळ टाकायचे, सफेद तीळ टाकायचे एक छोटासा चमचा. त्याचबरोबर टाकायचे हिरव्या मिरच्या टाका आणि नंतर टाकायचे आपण कढीपत्ता. कढीपत्त्याची पानं अगदी तुम्ही हवं असल्यास तोडून कापून वगैरे घातली तरी हरकत नाही. आता ही फोडणी रेडी झाली. पटकन आपण ही फोडणी या ढोकळ्यावरती घालूया आणि अशा पद्धतीने सगळ्यावरती ढोकळे अगदी फोडणी घालायची. 1-2 मिनटं थांबायचं हवं असल्यास. मस्त हे फोडणीने अगदी तो ढोकळा छान लागतो. सगळं घातल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं खोबरं घाला. आता हा आपला पालक मुगाचा आपला ढोकळा मस्त रेडी झाला आहे, तर आपण त्याला सर्व करूया. पण सर्व करण्या अगोदर तुम्हाला मी काढूनही दाखवते की आपला काढताना तुम्हाला कोणताही त्रास होत नाही. बघा मस्त जाळीदार असा आपला हा ढोकळा छान असा रेडी झालेला आहे. चटणीबरोबर आपण हा ढोकळा सर्व केला आहे आणि अशा पद्धतीचा ढोकळा नक्की करून पहा. तुम्हाला तोडूनही दाखवते की ह्याच्यामध्ये किती छान अशी जाळी झाली आहे.
आणि तो अगदी पौष्टिक सुद्धा आहे, कारण आपण मूगही वापरले आणि त्याचबरोबर पालकही. पालक आणि मूग अगदी पौष्टिक असतात, त्यामुळे नक्की करून तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता किंवा सकाळच्या संध्याकाळच्या वेळी सुद्धा खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.